बद्दल. यानंतरची बातमी सांगलीतनं. सांगलीतल्या लावणीच्या कार्यक्रमात मृतदेह सापडला आणि त्यामुळे खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून या संदर्भात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे, परंतु चर्चांना मात्र उधाण आलंय. मिरजेमध्ये काल इन्स्टा स्टार गौतमी पाटीलचा लावणीचा कार्यक्रम आयोजित केला गेलेला होता. या कार्यक्रमात प्रेक्षकांनी अक्षरशः हैदोस मांडला. कुलदीप माने आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. कुलदीप, याच कार्यक्रमाच्या परिसरात एक मृतदेह सापडल्याचं कळतंय, पोलिसांनी काय माहिती दिली आहे?
ज्ञानदा, ज्या पद्धतीने हा सगळा गोंधळ या लावणीच्या कार्यक्रमावेळी झाला, प्रचंड गर्दी झालेली या व्हिडिओमध्ये दिसून आलेलीच आहे. मात्र एक या परिसरामध्ये एक मृतदेह त्याच काळामध्ये पोलिसांना आढळला, त्यामुळं एक खळबळ माजलेली आहे. मग हा सगळा गर्दी आणि गर्दीतून हा एक या व्यक्तीचा मृत्यू झालाय का किंवा काही याला अन्य काही कारण आहेत का, याबाबत पोलिसांच्याकडून तपास सुरू आहे. याबाबत पोलिसांनी तात्काळ एक आकस्मिक मृत्यूची जरी नोंद केली गेली असली तरी पोलीस आता बेडग गावामध्ये पोहोचलेले आहेत आणि अधिक या मृत्यूच्या बाबत तपास सुरू आहे. मात्र ज्या पद्धतीनं ही गर्दी झाली ती पाहता एकीकडे शाळेचं नुकसान आहे, झाडं देखील काही ठिकाणी तुटलेली आहेत, तर अशा पद्धतीची परिस्थिती, त्यात आता मृतदेह त्या परिसरामध्ये सापडल्यामुळं या एकूणच कार्यक्रमाला मोठं गालबोट लागलेलं दिसून येतं आणि पोलिसांचा तपास जो आहे त्या मृत्यूबाबत नेमका खुलासा करावा लागेल.
बरोबर. हो हो कुलदीप, धन्यवाद या माहितीबद्दल. बातमीसोबत बुलेटिनमध्ये घेतो एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.